श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. उद्या तेरा आठ दोन हजार चोवीस वार मंगळवार, या दिवशी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी आहे. या दुर्गाष्टमीला आपल्याला देवीची उपासना करायची आहे आणि देवीसमोर आपल्याला अकरा लवंगा देखील ठेवायच्या आहेत. त्या कशासाठी ठेवायच्या आहेत, अकरा लवंगा ठेवल्याने आपल्या कोणत्या समस्या निवारण होणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर भेटणार आहेत. म्हणून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की ऐकायचा आहे. दुर्गाष्टमीला देवीची उपासना कशा प्रकारे करायची आहे आणि ही उपासना केल्याने आपल्या कोणत्या समस्या दूर होतात आणि ही उपासना करून आपल्याला कोणतं शंभर टक्के आपलं फल प्राप्त होणार आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुर्गा देवीची उपासना आपण फक्त नवरात्रामध्ये करतो, कधी मंगळवारी करतो, कधी शुक्रवारी करतो एरीच्या दिवसामध्ये, पण श्रावणातली ही दुर्गाष्टमी खूप फलदायी आहे. या दिवशी जर आपण उपासना केली तर आपल्याला अत्यंत फलदायी याचं फल प्राप्त होणार आहे. म्हणून सर्व महिला भगिनींनी दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचन करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कशा पद्धतीने वाचायचा आणि किती वेळ लागतो वाचायला हे सर्व व्हिडिओ मी या अगोदर पण पाठवला आहे, ते तुम्ही व्हिडिओ चेक करून पण घ्यायचा आहे. दुर्गाष्टमीचा पाठ करण्यासाठी आपल्याला ज्या महिला भगिनी सुरुवातीला पाठ करतात त्यांना दीड तास लागतो आणि ज्यांना पाठ करून सवय झाली आहे त्यांना सव्वा तासामध्ये पाठ पूर्ण होतो. भगवतीची उपासना मानवाच्या इतिहासात पुरातन काळापासून चालत आलेली आहे. या शक्तीचे रहस्य मनुष्य प्राण्याला आकलन झाले नाही. या शक्तीचे स्वरूप अत्यंत विराट असे आहे. चंद्र सूर्य हे तिचे नेत्र आहेत. सृष्टीतील दिव्यांबर धारण करणारी, जीवनाला आश्वासन देणारी, दुःखी मानवाचे दुःख हरण करणारी, कधी वात्सल्यतेची मूर्ती तर कधी रणरागिणीचे रूप धारण करणारी अशी ही आदिशक्ती नाना प्रकारे प्रगट होत असते. पुरातन काळात चालत पुरातन काळापासून चालत आलेली या शक्तीची उपासना आजच्या काळात जीवनास प्रेरक ठरत आहे. वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत या शक्ती उपासनेमध्ये सुद्धा या देवीचा उल्लेख केला आहे. वेदामध्ये भगवतीचे अनेक रूपाची प्रार्थना सुक्ते सुद्धा आहेत. पुराण वाङ्मयात देवीची अनेक अवतार कथा सुद्धा सांगितल्या आहेत. स्कंदपुराण, मार्कंडेय पुराण, देवी भागवत या ग्रंथामध्ये सुद्धा देवीच्या अनेक अवतारामध्ये कथा सांगितलेल्या आहेत. म्हणून आपल्याला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीची पाठ करायचा आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मतः.
दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा पाठ केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत होत असते. चांगली नोकरी मिळण्यासाठी, मुलामुलींच्या प्रगतीसाठी, पती व्यसनी असेल तर त्या पतीचे व्यसन दूर करण्यासाठी, आपल्याला संततीच होत नसेल आणि ती संतती जर झाली तर ती टिकतच नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. मुलगा पाहिजे असेल, मुलगी पाहिजे असेल, राजकारणामध्ये प्रगती हवी असेल, महिलांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, नोकरीमध्ये बढती मिळावी यासाठी सुद्धा आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. विवाह जमण्यासाठी सुद्धा दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. तुमच्या जीवनातील कोणतीही समस्या असेल त्या सर्व समस्याचे दूर होण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. सर्वात अगोदर तुम्ही तुमचे वैयक्तिक कामं आटोपल्यानंतर घरातील देव मंदिरातील पूजा करायची आहे, नित्यसेवा करायची आहे. मंदिरातील सर्व पूजा वगैरे आटपून घेतल्यानंतर तुळजापूरच्या देवीच्या फोटोची पूजा करायचा आहे. त्यासमोर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मांडायचा आहे आणि सर्व काही पोथीमध्ये दिलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला एक ते तेरा अध्याय वाचन करायचे आहेत. सुरुवातीला पाच मंत्र वाचन करायचे आहेत. त्यानंतर स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप, एक माळ म देवीचा नवारणा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर एक ते तेरा अध्याय वाचन करायचे आहेत. एक ते तेरा अध्याय वाचन केल्यानंतर पुन्हा आपल्याला देवीचं एक माळ जप करायचं आहे. संपूर्ण पाठ करण्यासाठी आपल्याला सव्वा तास लागतो. हा संपूर्ण पाठ तुम्ही मनाने, श्रद्धाने, भक्तिपूर्वक करा. तुम्हाला जरूर याचा फायदा मिळणार आहे. तुम्हाला शंभर टक्के याचं फळ मिळणार आहे. तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणतीही अडचण असेल तर ती अडचण तुम्ही देवीसमोर मांडायची आहे आणि मग पाठाला सुरुवात करायची आहे. एकदा तुम्ही पाठाला बसल्यानंतर पूर्ण संपूर्ण पाठ झाल्यानंतरच उठायचं आहे. फक्त तुमचे दिवसभरातील सर्व जी काही कामं आहेत ती सर्व तुम्ही कामं आटपून घ्यायची आहेत. कोणाची लहान मुलं असतील त्या लहान मुलांची कामं, मोठ्या माणसांची कामं सगळं काही झाल्यानंतर तुम्ही मग पाठ वाचन करायला बसायचं आहे. एकदा पाठ वाचन केल्या वाचन करायला बसल्यानंतर संपूर्ण पाठ वाचन झाल्यानंतरच तुम्ही उठू शकता. मग तुम्ही दिवसभरातून कधीही एक एखादी तास तुम्ही काढू शकता. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही वेळ काढून या पाठाला वाचनाला सुरुवात करायचं आहे. एक ते सव्वा तास तुम्ही दिवसभरातून कधीही काढू शकता. बिलकुल मध्ये मध्ये न उठता तुम्ही हा पाठ पूर्ण करायचा आहे. अकरा लवंगाचा मी तुम्हाला उपाय सांगते म्हणले होते. अकरा लवंगा कशा करायच्या आहेत? आपण काय करायचं आहे, सकाळी आपलं नित्यपूजा झाल्यानंतर सर्व आरती वगैरे झाल्यानंतर देवीसमोर आपण तुळजापूरच्या देवीच्या समोर दुर्गा सप्तशतीची पोथी ठेवल्यानंतर आपल्याला देवीला अकरा लवंगा अर्पण करायच्या आहेत. देवीच्या चरणापाशी त्या लवंगा गेल्या पाहिजेत. तिथं आपल्याला दिवसभर त्या लवंगा ठेवायच्या आहेत. अकरा लवंगा मोजून घेऊ शकता तुम्ही. त्या लवंगा देवीला अर्पण करायच्या आहेत आणि तुम्ही पाठ वाचन केल्यानंतर दिवसभर, अगदी दिवसभर त्या लवंगा तिथंच ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा करता तेव्हा तुम्ही त्या लवंगा उचलून घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांना त्या द्यायच्या आहेत. प्रत्येक सदस्यांना तुम्ही दिल्यानंतर त्या व्यक्तीचे आजारपण दूर होईल, चिडचिडेपणा दूर होईल, त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल ती निगेटिव्ह एनर्जीसुद्धा जाण्यासाठी मदत होईल. घरातील प्रत्येक सदस्यांना जर हे तुम्ही दिलात तर त्यांनी आरोग्य त्यांचं चांगलं राहण्यासाठी मदत हो होईल. त्यांच्या डोक्यामध्ये जर वाईट विचार येत असतील तर ते वाईट विचार जाण्यासाठी सुद्धा मदत होईल. म्हणून तुम्ही हा छोटासा उपयोग आणि तुम्हीसुद्धा लवंगा खायच्या आहेत. जर तुम्हाला तसं खावंसं वाटत नसेल तर तुम्ही बारीक त्याची पूट करून चहामध्ये सुद्धा घेऊ शकता. कशाही पद्धतीने तुम्ही घरातील स प्रत्येक सदस्यांना एक एक लवंग द्यायचं आहे. तुम्ही चहामध्ये टाकून द्या, असंच खायला द्या, कसंही द्या. कशाही पद्धतीनं तुम्ही घरातील प्रत्येक सदस्यांना एक एक लवंग खाण्यासाठी द्यायचं आहे आणि तुम्ही स्वतःजवळसुद्धा ही एक एक लवंग ठेवू शकता. हा असा संपूर्ण पाठ तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.